आपत्कालीन परिस्थितीमध्ये समन्वयाने कार्य करावे-जिल्हाधिकारी. मान्सून पूर्वतयारी आणि दुष्काळ व पाणी टंचाई संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली बैठक. येत्या मान्सून कालावधीत प्रशासनाने आपत्कालीन परिस्थितीमध्ये सतर्क राहावे. पूर किंवा अपघाताची स्थिती ही अचानक उद्भवल्याने यंत्रणांनी समन्वयाने कार्य करावेत, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉ. किरण पाटील यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयात आज मान्सून पूर्वतयारी आणि दुष्काळ व पाणी टंचाई संदर्भात केलेल्या उपाययोजनांच्या संदर्भात आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी BM Mohan, निवासी उपजिल्हाधिकारी निर्भय जैन, उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार, समाधान गायकवाड, जयश्री ठाकरे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संभाजी पवार, तहसीलदार संजीवनी मुपडे आदी उपस्थित होते.